नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आत्ता आम्ही आज पहिला लॉग आम्ही घरातला फॅमिली लॉग इकडे नाही का <laughs> फॅमिली लॉग आता आम्ही बनवणार आहोत. आज आहे
कृष्ण जन्माष्टमी.
जन्माष्टमी आणि या आमच्या भाच्या आल्या आहेत घरी जन्माष्टमी सेलिब्रेट करायला.
नमस्कार मित्रांनो.
एक आहे आणि हो मॅडम, कसं वाटतं तुम्हाला झोपून इथे मामाच्या घरी आल्यावर झोपून कसं वाटतं? हे
उठ उठ ना थांब.
चला आई, पोथी वाचायची ना?
आई बघत होती लग्नाची बेडी.
हा
आई बघत होती लग्नाची बेडी. यायला लागले.
सिरियल. तर आत्ता होणार आहे जन्माष्टमीचा कार्यक्रम.
दीदी, ए दीदी, गुड मॉर्निंग.
केली समवेत अनंत रूपे अनंत नामे अनंत अवतार अनंत कर्मे अनंत लीला घनश्यामे भक्तलांगी दाविल्या अनंत ब्रह्मांड अनंत शक्ती अनंत युगींच्या अनंत कीर्ती अनंत रूपे अनंत मूर्ती नाही नभा पोटी करीती देव समदृष्टी आनंद पूर्ण समाये वर्षा ऋतू श्रावण मास बुधाष्टमी कृष्ण पक्ष अवतरला. विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पंढरीनाथ भगवान
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री कृष्ण भगवान की जय. गोपाळा गोपाळा
गोट्यावर उभा देतो. गोपाळा गोपानंदन गोपाळा
देवकीनंदन गोपाळा वसुदेव नंदन गोपाळा देवकीनंदन मूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन माते मन कामना पूर्ती जय देव जय देव. सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण शीतकंठ निळा ऐसा शंकर शोगे उमा
चरण
डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा बोलो कृष्ण भगवान की.
जय.
ओम श्री कृष्णाय नमः. ओम श्री कृष्णाय नमः. ओम श्री कृष्ण. हरी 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 बोल.
पाळणा पण आला का?
पालण्याची घाल तो या कर ना बाजूला.
पाळणा आला, पाळणा आला बरं इथं.
हा ते गाणी बोल. अरे गाणी कृष्णाला कोणाला भाजी करताना बोल.
मिरचीची भाजी बनवली असतं ना, एक टेकडी आली पण गवलाच नाही याचा ते शेताचा पाला थोडी तरी भाजीला तरी टाकायचा असतं. मी दरवर्षी आता गावान तिथं कुठं ना प्रसाद वाट मग जेवायला दाखवता.
कृष्ण गोविंद. गोटू गाणे बोल.
हे
काय?
हे भक्ती गाणी बोल ना,
पत्रावळ कुठे
कुठला?
कृष्णाचा गाणे बोल. अरे बोल, बाकीचे कसे पोएम्स येतात. गोटू बोल तू,
कुठला?
कुठला येईल तो कृष्णाचा बोल.
कुठला पण बोल.
गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. मन मंदिर में सजे बिहारी, मनमोहन तेरी छवि अति प्यारी. बंसी बजैया रास रचैया, तारणहार मेरे तुम ही के भैया, तुमसे बड़ा कहा कौन कन्हैया.
Shri Krishna Govind Hare Murari, हे नाथ नारायण वासुदेवा. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी.
12
ये
कानाचा जन्म झाला.
जन्म झाला कुठून येतात
तेव्हा त्या दिवशी पण पाऊस पडलेला, म्हणून पाऊस स्टार्ट झाला.
वाटे ना तुला
दही मी फेटली आहे, बघा मी किती काम करते.
हा दे आईला, दे आईला, आई घे प्रसाद.
घे.
सुंठोरा पण दे.
मस्त नाही मी आसपास. ओम श्री कृष्णाय नमः. यो मेन प्रसाद
जय श्री कृष्णा.
जय श्री कृष्ण.
मस्त बोले बाबा. आता रांगोळी
जेवण काय बनवले?
जाम बनवले काही
आपण 1 वाजता
काय बनवले का
आंबूवड्या बनवल्या, दुध्याचं वरण बनवले.
जेवण करू.
जेवायला? काय काय बनवले बघू.
येऊन दे ना.
देवाला
कुंकूवाडी आणल्या.
कानासाठी दही, दही भात.
चालू नाही बाहेर पाहिजे बाबा. तो दिवा.
काय बाबू ये?
खीर.
हो हो, वा, मजा आहे कानाची.
म्हणजे काय, तुमच्या बर्थडेला आई तुम्हाला बनवून देते का नाही?
ओके, काय काय सांग जरा मला आज कानासाठी जेवायला.
बिरड्याचं वरण भात, इथे दही भात, पापड, आळूवडी, मिरची, मिक्स व्हेज, गुलाबजामुन आणि खीर.
बस.
बस.
<laughs> तू पण झाडू मार, चल पटापट जेवू चल आपण. तू झाडू मार चल, आळशी बघ, एक नंबरची आळशी. ती बघ किती काम, तिकडे बघ, तिकडे बघ, ती लादी पुसते बघ तिकडे, ती बघ तिकडे.
अहो तुम्ही यायच्या आधी मी किती काम केले, की अख्खी रूम मी साफ केले, झाडू मी मारले, मिरच्या मी उचलल्या, सगळं मी केलं, टेबल साफ मी केलंय.
हा, ती बघ किती काम करते. बघ ती झाडू मारते ना, गोटी फक्त बघित राहिला आधी.
तिने काम केले म्हणून.
कसलं काम केलंय असं काही झालं ना, फक्त हात लावायचं काम करते ना, बोलतो मीच केलंय काम.
ही कुंभकर्णासारखी झोपलेली तेव्हा. माझ्या बिचाऱ्या आईला ओरडता काय मामा तुम्ही पण.
पाणी काढला का तुम्ही सगळ्यांना?
4-3 तांदूळ काढून हे बाकी
पंचपक्वान बघत
एक जाडी मुलगी होती, तिला आम्ही गेंडे गेंडे चिडवायचो आणि आता मीच तिच्या एवढी व्हायला लागली.
तूच गेंडी झाली बाबा. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण आता इथे संपू आणि पुढचा ब्लॉग
उद्या
बघू. आणि हिने बघ नेहमीप्रमाणे माझा टी शर्ट घातला आहे
आता कम्फर्ट झोन आहे तुमचा, टी शर्ट, डॅडांची पॅन्ट, हे सगळं.
आणि ती तिकडे अजून स्लो मोशन 2 तास झाले जेवते
आहे. रोस्ट करून टाकलं रोस्ट.
बघते.
बिचारी दीदी नेहमीच रोस्ट.
अजून 4 तास का?
खाऊ द्या ना मला.
इकडे इकडे ती भक्ती बोलते आमची सिद्धी गेंडी आहे.
हे मी नाही असं काय बोलली.
बोलली काय तू? बोलली ना गेंडी आहे.
जरी ती बोलली, जरी ती नाही बोलली इनडायरेक्टली ती बोलते किती मोठी
पण तिला नाही बोलले.
अरे मग ती बोलली, तू बोलली का नाही तू गेंडी आहेस?
आहे. नाही, हिला नाही बोलले मी, दुसरे कोणता तरी बोलले.
मग कोणाला बोलली? बघा आता काही आठवत नाही का.
आता जर.
चलो बाय बाय. आणि आत्ताच आपण बघू ब्लॉग बनवायला सुरुवात केली आहे, बघू कुठपर्यंत जातं. जमलं तर करू, नाहीतर मग ठीक आहे, चाललंय तसं. Take care, bye bye.